तुला आळविता स्फुरतात बाहू, हे राष्ट्रमाते आई jijau. तू नांद अमुच्या घराघरात, सिंहासनी बैस या काळजात, तुला आरतीने स्तोत्रात गाऊ, हे राष्ट्रमाते आई jijau. Ice माझ्या बहिणीस कळू दे, तू लाविला दीप त्यांच्यात जळू दे, भांडो न कोणी भावास भाऊ, हे राष्ट्रमाते आई jijau. महाराष्ट्राच्या ज्या वाघिणीने आणि सह्याद्रीच्या रणरागिणीने अखंड महाराष्ट्रासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडवला, अशा आदर्श राजमाता राष्ट्रमाता मासाहेब jijau, ज्या पुत्राने आपल्या मातेच्या शिकवणीची शिदोरी आणि या मातेच्या उपकाराची उधारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे, ज्या छाव्याने हे स्वराज्य स्वतःच्या खांद्यावरती झेललं, पेललं, पुढे नेलं आणि वेळप्रसंगी प्राण गमावला परंतु स्वाभिमान मात्र गमावला नाही, असा स्वाभिमानी छावा शिवपुत्र संभाजीराजे, महाराष्ट्राला घडवणाऱ्या आणि महाराष्ट्राला वाढवणाऱ्या या तीनही महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. या देशामध्ये प्रत्येकाच्या घराघरापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचली पाहिजे आणि यासाठी विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. असं शिक्षणाचं महत्त्व प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, चुली चुलीपर्यंत आणि मुलांसोबत मुलींपर्यंत सुद्धा पोहोचवणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले. मला भारताची राज्यघटना लिहिताना जास्त त्रास झाला नाही, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं न्यायप्रविष्ट राज्य उभं होतं, असं म्हणणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, विज्ञानवादी संत संत गाडगेबाबा आणि तर ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी आणि महान स्त्रियांनी या मातीला, या महाराष्ट्राला आणि या देशाला घडवण्यासाठी आपल्या आयुष्याचं योगदान दिलं, त्या सर्व महामानवांना आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिवादन करूया. आज 12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब jijau यांची जयंती, त्यासोबतच स्वामी विवेकानंद यांची ही जयंती जी आपण युवक दिन म्हणून साजरा करतो. खरं तर हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये अनेक महापुरुषांच्या जयंती आहेत. आता त्या ताईनं सांगितलं की 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची देखील जयंती आपण साजरी करतो. त्यासोबतच 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन, तो देखील आपल्या देशाचा आहे. म्हणजे हा जानेवारी महिना अत्यंत महत्त्वाचा आहे संपूर्ण भारतीयांसाठी. या jijau जयंतीच्या आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या कार्यक्रमासाठी विचारमंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, ज्या गुरुकुलच्या विचारमंचावर आज मी उभा आहे ते बळीवंश गुरुकुलचे संस्थापक आदरणीय श्री कुंडलिक देशमुख सर आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व चिमुकल्यांनो, देशाच्या उद्याच्या युवक युवतींनो आणि देशाचं भविष्य असणाऱ्या सर्वांनो, आता थोड्या वेळापूर्वी अनेकांची भाषणे मी ऐकत होतो आणि अनेकांच्या भाषणामध्ये बऱ्याच गोष्टींचा उल्लेख झाला. त्यातला एक उल्लेख असा झाला की राष्ट्रमाता मासाहेब jijau यांचा जन्म 1598 साली झाला.
म्हणजे आज जर आपण विचार केला तर राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म घेऊन मला असं वाटतं की 426 वर्ष जवळपास उलटून गेली असतील. त्यासोबत स्वामी विवेकानंदांचा जर जन्म आपण पाहिला तर त्यांना सुद्धा 161 वर्ष होऊन गेले जन्म घेतल्यानंतर सुद्धा. पण एवढ्या वर्षानंतर सुद्धा आजही आम्ही त्या माणसांना विसरू शकत नाही. त्यांची जयंती आजही आपण आपल्या बलिवंश गुरुकुलमध्ये साजरी करतोय. नेमकी का साजरी करतोय हे समजून घेण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम कुंडलिक सरांनी आयोजित केलेला आहे. इथं अनेक मुलं आहेत. विद्यार्थ्यांना वाटलं असेल की भाषण व्याख्यान म्हणजे जरा टेन्शन आलं असेल लेकरांना. सगळ्यांचे जेवण झाले का? मग काय टेन्शनच नाही, जेवण झालं. माझं जेवण बाकी आहे, तुम्ही मस्त जेवण करून आलात. मी भाषण वगैरे काही करणार नाही, आपण गप्पा मारणार आहोत. ठीक आहे. मी तुम्हाला काही मध्ये मध्ये प्रश्न विचारेल, तुम्हाला प्रश्नांची उत्तरं द्यायची. तुम्हाला बघायचं की कुंडलिक सरच्या गुरुकुलमधले विद्यार्थी किती हुशार आहेत. आहेत ना हुशार तुम्ही सगळे? आवाज थोडा कमी आला, बरोबर आहे. बघूया आपण पुढे पुढे, त्यासाठी तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर मी असं सांगत होतो की आता मासाहेब जिजाऊंच्या आपण जवळपास 426वी जयंती साजरी करत असू जर माझं चुकत नसेल तर, आणि स्वामी विवेकानंदांची 161वी जयंती आहे. मला विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचा, इथं बसलेल्या सगळ्यांना तुमच्या आजोबाचं नाव माहीत आहे का? सगळ्यांना. ठीक आहे, चांगली आनंदाची गोष्ट आहे. तुमच्या पंजोबाचं नाव माहीत आहे का? माहीत आहे? ठीक आहे. राहा बरं उभा तू बेटा. हा तूच तूच. हा, काय नाव आहे पंजोबाचं? केशवराव. टाळ्या वाजवा मुलासाठी एकदा जोरदार. बसा खाली. काही जणांना माहीत नसेल बरं का कदाचित, पण काही जण हो म्हणले सगळ्यांसोबत, धकून गेलं. आणि त्यांनी सांगितलं केशवराव, मला माहीत नाही आता ते खरे का खोटे, पण ठीक आहे, असेल कदाचित बरोबर तो म्हणला. म्हणजे आता माझा पुढचा प्रश्न, तुम्हाला सगळ्यांना तुमच्या खापर पंजोबाची नावं माहित आहेत का? आवाज थोडा कमी झाला, आवाज थोडा कमी झाला. आणि मी जेव्हा म्हणलं ना की खरंच माहिती आहे का नाही, तेव्हा कॉन्फिडन्स अजून कमी झाला. कुणाकुणाला माहिती आहे खापर पंजोबाचं नाव? करा हातवर. विचारणारे बरं कमी आणि घरी फोन पण करणारे बरोबर आहे का म्हणून. ठीक आहे, 1 2 3 4 5 आणि इकडे 2 3 हातवर 6 7. ठीक आहे, हात खाली घ्या. या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवू आपण. आता मला सांगा, तुमच्या खापर पंजोबाच्या वडिलाचं नाव माहित आहे का? बापरे, ते काय असतंय? खापर पंजोबाचं माहित नसेल काही काही लेकरांना, लहान लहान लेकरांना, आहे ना? केलाय का? कुणी केलाय? हा, सांग बरं तुझ्या खापर पंजोबाच्या वडिलाचं नाव काय? अच्छा ठीक आहे, असेल काहीतरी. त्यांनी सांगितलं, त्याला लक्षात आहे, त्याच्यासाठी पण आपण टाळ्या वाजवूया. आता एक हात आला. आता मी अजून पुढे जाऊ का? नको, प्रश्नच निर्माण होत नाही, है ना? मी हे यासाठी विचारलं कारण मी आता तुम्हाला काय सांगितलं की जिजाऊंना जन्म घेऊन किती वर्ष झाले? 426. विवेकानंदांना किती झाले? 161. आता मी जे तुम्हाला विचारलं ना आजोबाचं, पंजोबाचं, खापर पंजोबाचं, ही जास्तीत जास्त 100-150 वर्षापूर्वीची, जास्तीत जास्त 200 वर्षापूर्वीची माणसं असतील. jijau 426 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मल्या होत्या. 426 वर्ष होऊन गेले, तरी देखील आम्हाला जिजाऊंचं नाव माहीत आहे. का माहीत आहे?
आमची नावं आम्हाला का माहीत नाहीत? आमच्या स्वतःच्या घरामध्ये जन्मलेल्या, आमच्या स्वतःच्या रक्तातल्या नात्यातली माणसांची नावं आम्हाला माहीत नाहीत, परंतु कुठेतरी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं नाव आम्हाला माहीत आहे. असं नेमकं काय काम त्यांनी आमच्यासाठी केलं, तुमच्यासाठी, माझ्यासाठी केलं, हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण हे महापुरुष जगतात समाजासाठी, हे मरतात समाजासाठी. आपण जगतो स्वतःसाठी, आपण मरतो स्वतःसाठी, म्हणून आपल्याला कोणी लक्षात ठेवत नाही. आता मी मेल्यानंतर माझी जयंती तुमच्या गुरुकुलमध्ये साजरी होईल का? विशाल देशमुख यांची जयंती होईल का? नाही म्हणाले डायरेक्ट तुम्ही तर. होणार नाही ना, कारण आपण समाजासाठी काही करतच नाहीत ना, आपण फक्त स्वतःसाठी जगतो. मग आपली जयंती कोणी साजरी करणार आहे का? नाही करणार. मग यांनी ते केलं होतं, हे जगले होते समाजासाठी आणि म्हणून त्यांची जयंती आपण साजरी करतो. आणि मग जयंतीच्या माध्यमातून जयंती साजरी करायची म्हणजे फक्त फोटोवरती गुलाल लावायचा, हार घालायचा, टाळ्या वाजवायच्या, घरी जाऊन जेवायचं आणि झोपायचं, बस. ही जयंती नाही आपल्याला साजरी करायची. जयंती साजरी करण्यामागचा उद्देश असा असतो की या महापुरुषांनी इथल्या मातीतल्या लोकांसाठी जे काम केलं होतं, जो विचार पेरला होता, तो विचार आपल्या मस्तकामध्ये रुजवण्याचं काम आणि तो विचार येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी हे जयंतीचे कार्यक्रम असतात आणि त्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. मग काय केलं असं जिजाऊंनी? सगळ्यांना माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, परंतु त्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या, त्यांच्यावरती संस्कार करणाऱ्या राष्ट्रमाता मासाहेब jijau होत्या. काय संस्कार केले त्यांनी? मग शिवाजी महाराजांचं वय 9 वर्ष होतं. 9 वर्षाचे बालक शिवाजीराजे असताना त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे बंगलोरला राहत होते आणि बंगलोरवरून शहाजीराजे भोसलेंचं पत्र आलं मासाहेब जिजाऊंना आणि सांगितलं की एकदा या शिवबाला घेऊन आम्हाला भेटण्यासाठी. जिजाऊंनी 9 वर्षाच्या बाल शिवबाला घेतला आणि सोबत घेऊन गेल्या बंगलोरला. अशी संध्याकाळची वेळ होती, जसे तुमचे सगळ्यांचे जेवण झाले तसे त्यांचेही जेवण झाले आणि जेवण झाल्यानंतर मासाहेब jijau 9 वर्षाच्या बालशिवबाला झोपण्यासाठी शोधायला लागल्या. पण शिवाजीराजे मात्र महालामध्ये कुठेच सापडत नव्हते. जिजाऊंना चिंता वाटली, काळजी वाटली, फिकीर वाटली की अरे शिवाजी राजा कुठे हरवला की काय? 9 वर्षाचा छोटासा बाल शिवाजी आहे, नवीन ठिकाणी, नवीन जागा आहे, नवीन महाल आहे, शिवाजीराजे कुठे हरवले की काय? जिजाऊंना चिंता वाटली, शिपायांना आवाज दिला. शिपाई धावतच मासाहेबांच्या समोर आले. मासाहेबांनी विचारलं, अरे कुठे शिवाजीराजे? जा शिवाजीराजांना शोधा. शिपाई सुद्धा सैरावैरा धावायला लागले, चौदिशांना चौबाजूंना सगळीकडे बघितलं, पण शिवाजीराजे मात्र कुठे सापडत नव्हते. थोड्या वेळानंतर एक शिपाई धावत मासाहेबांच्या समोर येतो आणि म्हणतो, मासाहेब सापडले शिवाजीराजे, लागला शिवाजीराजांचा पत्ता. मग jijau म्हणतात, अरे सापडले तर या की आमच्या समोर घेऊन, कुठे शिवाजीराजे? शिपाई दबक्या आवाजामध्ये म्हणतो, मासाहेब आपल्या महालाच्या समोर एक नाच महाल आहे आणि त्या नाच महालामध्ये नर्तकींच्या नाचगाण्याचा कार्यक्रम सुरू आहे. नर्तकी म्हणजे काय रे लेकरांनो, माहिती आहे का नर्तकी? नाही माहित. अरे वा, चांगली गोष्ट आहे, माहीत नसलं चांगले. नर्तकी म्हणजे नाचणाऱ्या स्त्रिया. jijau म्हटल्या, जिजाऊंना जेव्हा समजलं की नाच महालाच्या समोर एक नाच महाल आहे आणि त्या नाच महालामध्ये नर्तकींच्या नाचगाण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि शिवाजीराजे त्या नाच महालामध्ये नर्तकींच्या नाचगाण्याचा कार्यक्रम पाहत होते. हे शब्द जसे मासाहेबांच्या कानावरती पडले, त्याच दिशा उठल्या मासाहेब, नाच महालामध्ये गेल्या आणि नर्तकींच्या नाचगाण्याचा कार्यक्रम पाहत असणाऱ्या त्या 9 वर्षाच्या बालशिवबाला धरून, त्यांच्या कानाला धरून त्यांना फरफडत महालामध्ये आणलं आणि गरजल्या मासाहेब, खबरदार शिवाजीराजे, यापुढे जर नाच महालात जाल तर. दरबारामध्ये सगळे उपस्थित होते. सर्वांना प्रश्न पडला की एवढ्या मोठ्या जहागीरदाराचा मुलगा, एवढ्या मोठ्या वतनदाराचा मुलगा आणि शहाजी राजांचा मुलगा, मग नर्तकींच्या नाचगाण्याचा कार्यक्रम यांच्यासाठीच असतात ना, मग शिवबांनी अशी काय चूक केली की मासाहेब जिजाऊंना एवढा राग आला? परंतु परत एकदा दरबारातील प्रत्येक व्यक्तीकडे आणि 9 वर्षाच्या कावरा बावरा झालेल्या बाल शिवबाकडे पाहून परत एकदा गरजल्या मासाहेब आणि मासाहेब म्हणाल्या, शिवाजीराजे, आम्ही तुम्हाला यासाठी सांगतोय कारण आम्हाला स्त्रियांना नाचवणारा शिवाजी नाही घडवायचा, तर आम्हाला स्त्रियांना वाचवणारा शिवाजी घडवायचा आहे. शिवाजी जो घडत असतो ना, ते या संस्कारामधून घडत असतो. शिवाजी उगाच घडत नसतो. हे संस्कार मासाहेब जिजाऊंनी शिवाजी राजांवरती केले होते आणि म्हणून शिवाजी राजे जन्माला आले होते. मी चौथीला होतो, चौथीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. चौथीला कोण कोण आहे तुमच्यापैकी? हातवर करा बरं. तुम्हाला आहे का शिवाजी महाराजांचा इतिहास? आहे. तुम्हाला तेच पुस्तक आहे, मला पण तेच पुस्तक होतं. त्या चौथीचं इतिहास शिकवत असताना शाळेमधले गुरुजी असं सांगतात की 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हे पाहिले की चौथीच्या लहान लहान लेकरांना वाटतं, अरे बापरे, शिवाजी महाराजांचा जन्म झाला म्हणजे जन्मताच ते खूप मोठे होते. असं नाहीये. जेव्हा त्यांचा जन्म झाला होता ते तुमच्या माझ्यासारखे सामान्य होते, परंतु त्यांना घडवण्याचं काम, छोट्याशा शिवबाला छत्रपती शिवाजी राजा घडवण्याचं काम हे मासाहेब जिजाऊंनी केलं होतं. त्यांच्यावरती संस्कार केले होते आणि त्या संस्कारामधून शिवाजी राजा घडला होता. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की लगेच तुम्ही ऐकलं असेल, व्हॉट्सअपवरती स्टेटस येतात की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची लगेच आठवण होते की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. का आपल्याला राजाची आठवण होते? मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब jijau, स्वामी विवेकानंद, सावित्रीमाई फुले हे महापुरुष कधी जन्माला आलेच नव्हते आणि ते कधी जन्माला येणार सुद्धा नाहीत. हे महापुरुष स्वतः त्यांच्या कर्तृत्वाने घडले होते, निर्माण झाले होते. शिवाजीराजांना मासाहेब जिजाऊंनी घडवलं होतं आणि बाकीचे महापुरुष स्वकर्तृत्वाने घडले होते. त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या नेतृत्वाने, त्यांच्या वक्तृत्वाने ते स्वतः बनले होते. आपल्यालाही तसं बनावं लागणार आहे आणि त्यासाठी हा कार्यक्रम आहे. महापुरुष जन्माला येत नसतो, महापुरुष घडत असतो. ते आपल्याला घडता येईल का? आम्हाला त्यांच्यासारखं होता येईल का? याचा विचार तुम्ही आम्ही करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग शिवाजीराजांवरती जिजामातांनी लहानपणी संस्कार केले की शिवाजी राजा, तुला स्त्रियांचा आदर राखायचा, तुला माता भगिनींचा सन्मान करायचा आहे. ते संस्कार शिवाजीराजांनी आयुष्यभर जपले. एक वेळी एक शेतकरी शिवाजीराजांच्या समोर आला. शिवाजीराजांचं वय 15 वर्ष होतं. 15 वर्षाची शिवाजीराजे सदरेवरती बसले होते. तो शेतकरी हातामध्ये त्याच्या मुलीचा मृतदेह घेऊन समोर येतो आणि म्हणतो, शिवाजीराजे न्याय करा. राजांनी विचारलं, काय झालं? तो म्हणतो, राजे माझी ही मुलगी आणि रांजा गावच्या वतनदार पाटलाने, बाबाजी भिकाजी गुजर नावाच्या वतनदार पाटलाने माझ्या मुलीवरती अत्याचार केला. महाराज न्याय करा, महाराज न्याय करा, मला न्याय पाहिजे. शिवाजीराजांच्या बाजूला यसाजी कंक उभे होते. शिवाजीराजांनी यसाजी कंकला आदेश दिला, यसाजी आत्ताच्या आत्ता जा आणि एका रांजाच्या पाटलाचे हातपाय बांधून त्याला माझ्यासमोर हजर करा. यसाजी कंकने घोड्याला टाप दिली, धावतच गेले आणि रांजाच्या पाटलाला सांगितलं की तुला शिवाजीराजांनी आदेश दिलाय, दरबारामध्ये उपस्थित राहायचंय. तो रांजाचा पाटील मात्र चांगला गुरमीत होता. तो म्हणला, शिवाजी आणि राजा, तो कधीपासून राजा झाला? चल जा, येत नाही.
यसाजी कंक वापस येतो. राजांना म्हणतो, महाराज, तो रांजाचा पाटील काही येतच नाही हो. शिवाजी राजे म्हटले, यसाजी, तुझ्या कमरेवरची तलवार काय शोभेची वस्तू आहे का? त्याचे हातपाय बांधून त्याला घेऊन या. यसाजी कंक पुन्हा जातो, रांजाच्या पाटलाच्या मुसक्या बांधून त्याला शिवाजी राजांच्या समोर हजर करतात. आणि 15 वर्षाचा शिवाजी राजा, विचार करा, 15 वर्षाचा आजचं पोरग, काही काही लेकराला 15 वर्षाच्या नाकाचा शेंबूड पुसता येत नाही, पण शिवाजीराजे 15 वर्ष वय होतं. 15 वर्षाचे शिवाजीराजे तर रांझाच्या वतनदार पाटलाला शिक्षा करतात. शिवाजीराजे म्हणतात, जे हात माझ्या स्वराज्यातील स्त्रीच्या पदराला लागले त्याचे हात आत्ताच्या आत्ता कलम करा. ज्या पायाने माझ्या स्वराज्यातील स्त्रीला पळवून नेलं त्याचे पाय आत्ताच्या आत्ता छाटा आणि या रांझाच्या पाटलाचा चौरंग करा. पण शिवाजीराजेंनी त्याला जिवंत सोडलं. मागच्या बाजूला मासाहेब jijau होत्या. जिजाऊंनी पाहिलं की शिवाजीराजेंनी रांझाच्या पाटलाचे हात तोडले, पाय तोडले, पण याला जिवंत का सोडलं? का जिवंत सोडलं? जिजाऊंना प्रश्न निर्माण झाला. जिजाऊंनी विचारलं शिवबाला की शिवबा, तुला जर वाटलं असतं तर तू रायगडाच्या टकमक टोकावरून त्या रांजाच्या पाटलाचा लोटू शकला असतास. जर तुम्हाला वाटलं असतं तर तुम्ही त्या रांजाच्या पाटलाचा शिरच्छेद करू शकला असतात. जर तुम्हाला वाटलं असतं तर तुम्ही पिसाळलेल्या हत्तीच्या पायदळी त्याला देऊन तुडून मारू शकला असतात. पण त्या रांजाच्या पाटलाला तुम्ही जिवंत का सोडलं? तेव्हा 15 वर्षाचा शिवाजी राजा सांगतोय की मासाहेब, त्या रांजाच्या पाटलाला मी यासाठी जिवंत सोडलं कारण यानंतर जर माझ्या स्वराज्यामध्ये परत कोणत्या परस्त्रीच्या पदराला हात लागला तर त्या माणसाला हा जिवंत रांजाचा पाटील त्याच्या नजरेसमोर दिसला पाहिजे आणि म्हणून मी याला जिवंत सोडतोय. कोणाचे विचार येते? 15 वर्षाच्या लेकराचे विचार, 15 वर्षाच्या. आणि हे विचार का निर्माण झाले? कारण हे संस्कार जिजाऊंनी केले होते. या संस्कारामधून शिवाजी राजा घडला. शिवाजीराजे कधीच विसरले नाही हे संस्कार. शिवाजीराजांचे मावळे एकदा कल्याणला गेले आणि कल्याणला तिथं जिंकल्यानंतर कल्याणचा संपूर्ण खजाना लुटला आणि ते घेऊन वापस आले. पण परत येताना एका मावळ्याने चूक केली. आबाजी सोनदेव नावाच्या मावळ्याने कल्याणच्या सुभेदाराच्या सौंदर्यवती सुनेला सुद्धा बंदी बांधून त्यांना शिवाजी महाराजांच्या समोर हजर केलं. महाराजांनी जेव्हा त्या स्त्रीला पाहिलं, शिवाजी महाराजांचं मस्तक खवळलं आणि महाराज म्हणाले, आबाजी, तुम्ही हे काय केलं? अहो, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या मंदिरातील देवता आणि तुम्ही तिला बंदी बनवून माझ्या समोर आणलं. आत्ताच्या आत्ता तिचे हातपाय सोडा आणि तिची चोळी बांगडी करून तिला अतिशय सन्मानाने तिच्या घरी वापस पाठवा. मला असं वाटतं की जगाच्या इतिहासामध्ये हा एकमेव राजा होऊन गेलाय की ज्याने शत्रूला हरवून सुद्धा, शत्रूला पराभूत करून सुद्धा, शत्रूला चारीमुंड्याचीत करून सुद्धा, शत्रूला माती खाऊ घालून सुद्धा शत्रूच्या घरातील स्त्रीला स्वतःच्या मातेचा दर्जा देणारा राजा या जगाच्या इतिहासामध्ये एकमेव झालाय आणि ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते. मग राजा उगाच घडत असतो का? कोणी घडवलं छत्रपती शिवाजी महाराजांना? मासाहेब जिजाऊंनी घडवलं. मग आम्ही म्हणतो की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा शिवाजी राजा का घडत नाही? कारण शिवाजी राजा घडण्यासाठी अगोदर मासाहेब jijau घडल्या पाहिजेत. आम्हाला जर वाटत असेल ना की आज पुन्हा शिवाजी राजा जन्माला यावा, तर अगोदर आम्हाला मासाहेब जिजाऊंसारखं होता येईल का? आम्हाला शहाजी राजांसारखं होता येईल का? जेव्हा आम्ही शहाजी राजे होऊ, जेव्हा आम्ही jijau होऊ, तेव्हा आमच्या घरामध्ये शिवाजी राजा जन्माला येईल. परंतु आजच्या जर jijau दिवसभर हातामध्ये टीव्हीचा रिमोट घेऊन टीव्हीवरती तुझ्यात जीव रंगला पाहण्यामध्ये त्या जर दंगल्या असतील तर आमच्या घरामध्ये शिवाजी राजा जन्माला कसा येईल?
आमच्या जर शहाजीराजे भोसले संध्याकाळी घरी येताना दारू पिऊन लेझिम खेळत घराकडे येत असतील तर आमच्या घरामध्ये शिवाजी राजा जन्माला कसा येईल? शिवाजी राजा जन्माला येण्यासाठी आम्हाला त्यांच्या आईवडिलांसारखं व्हावं लागेल आणि मग शिवाजी राजा जन्माला येईल. मग आजच्या जयंतीच्या माध्यमातून आम्हाला पहिला गुण कोणता घ्यायचा आहे मुलांना? आम्हाला पहिला गुण हा घ्यायचा आहे की आम्हाला जे संस्कार जिजाऊंनी शिवाजी राजांवरती केले होते की माता भगिनींचा सन्मान करायचा, परस्त्रीला माते समान मानायचं, ते आम्हाला घेता येईल का? हा पहिला गुण, याचा विचार नक्कीच आपण या जयंतीच्या माध्यमातून करूया. दुसरा गुण आपल्याला काय घ्यायचा आहे? आता तुमचं वय लहान आहे, जास्तीत जास्त 12वीपर्यंतची मुलं असतील इथं, बरोबर आहे का? 10वीच्या नंतर 12वी या वयामध्ये काय होतं, मुलांना अनेक व्यसनं लागतात आणि त्या व्यसनांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. जर भविष्यामध्ये आपल्याला आपलं ध्येय प्राप्त करायचं असेल ना तर आपल्याला व्यसनापासून दूर राहता आलं पाहिजे. आज बघा दोन फोटो आपल्या समोर आहेत. सावित्रीबाईंचा फोटो आहे, जिजाऊंचा फोटो आहे. अनेक महापुरुषांची नावं आपण पाहतो, अनेक महापुरुषांच्या जयंत्या आपण साजरा करतो. तुम्ही कधी ऐकलं का बरं की एखाद्या महापुरुषाने काहीतरी गुटखा खाल्ला म्हणून? कधी ऐकलं कधी? एखाद्या महापुरुषाचा फोटो असा पाहिला का तुम्ही कधी? मग आपण असं का करतो? आपण महापुरुषांची नावं घेतो, आपण त्या महापुरुषांसारखं बनण्याचा प्रयत्न का करत नाही त्याचा विचार केला पाहिजे आपण. कोणत्याही महापुरुषाचं तुम्ही नाव घ्या, प्रत्येक महापुरुष हा निर्व्यसनी होता. सुपारीच्या खंडाचंही व्यसन कोणत्याच महापुरुषाला नव्हतं, कोणत्याच समाजसुधारकाला नव्हतं, पण आपल्याला ते व्यसन का आहेत? आपण खेड्यापाड्यामध्ये बघतो, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते. जयंतीची मिरवणूक निघते, मिरवणुकीमध्ये प्रचंड जनसमुदाय जमा झालेला असतो, जास्तीत जास्त तरुण वर्ग आपला असतो. जयंतीची मिरवणूक थोडी थोडी पुढे जाते आणि जशी मिरवणूक पुढे जाते आमचा उत्साह वाढतो आणि आम्ही जोर जोरात घोषणा द्यायला लागतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अशा मोठमोठ्या घोषणा आम्ही ज्या तोंडाने देतो त्या तोंडामध्ये आम्ही गुटखा, मावा, मटेरियल भरलेला असतो आणि त्याच तोंडाने आम्ही या महापुरुषांची नावं घेतो. मिरवणूक अजून पुढे जाते, एखादी चहाची टपरी येते, हा घोषणा देऊ देऊ बिचारा थकलेला असतो. मग हा पठ्ठ्या चहाच्या टपरीवरती बसतो, पाणी पितो, सोबत चहा पितो आणि सोबत सिगरेटचे कश बी मारायला लागतो. पुन्हा मिरवणुकीमध्ये जातो आणि पुन्हा त्याच तोंडाने महापुरुषांच्या नावाचा जय जयकार करतो. काही काही तर एवढे एनर्जी घेऊन आलेले असतात, एनर्जी ड्रिंक, की जी बेंबीच्या देठापासून महापुरुषांची नावं घेतात आणि या महापुरुषांचा जय, त्या महापुरुषाचा विजय असो. पण ज्या बेंबीच्या देठापासून आम्ही ज्यांची नावं घेतो ना, त्या बेंबीच्या देठापर्यंत आम्ही दारू ढोसलेली असते. मग आम्हाला खऱ्या अर्थानं महापुरुष समजलेत का याचा विचार तुम्ही आम्ही करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आम्हाला या जयंतीच्या माध्यमातून या गोष्टी घ्यायच्यात की आम्हाला येणारी पिढी ही निर्व्यसनी घडवायची आहे. आज युवक दिन आहे. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब असं म्हणाले होते की 2020 साली भारत देश महासत्ता होईल. 24 आले, 24, अजून महासत्ता नाही. कुंडलिक सर, मी लहान होतो का तेव्हापासून शाळेमध्ये ऐकायचो, आमचे सर शिकवायचे की भारत हा विकसनशील देश आहे. मी एकदा सरला विचारलं, सर विकसनशील म्हणजे काय? सर म्हणले विकसनशील म्हणजे विकासाच्या मार्गावर आहे. आज मी शिक्षक झालो, मीही लेकराला ते शिकवतोय. भारत हा विकसनशील देश आहे, विकासाच्या मार्गावर आहे. आपला हा मार्ग संपत आहे कधी मला हेच कळत नाही.
आणि हा मार्ग संपण्यासाठी आज भारत असा जगातील असा देश आहे की आपल्या देशामध्ये युवकांची संख्या सगळ्यात जास्त आहे, तरुणांची संख्या सगळ्यात जास्त आहे, सर्वात तरुण देश भारत आहे. मग या तरुणांच्या सामर्थ्याच्या जीवावरती नक्कीच आपण आपल्या देशाला महासत्ता बनवू शकतो. यासाठी तुम्हाला व्यसनापासून दूर राहावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली की मला गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं राज्य निर्माण करायचंय. पण आजच्या लेकरांनी, आजच्या युवकांनी मात्र शिवाजी महाराजांचंही रेकॉर्ड मोडलं आणि आम्ही 10व्या 12व्या वर्षी दारूचे घोट घ्यायला लागलो. शिवाजी महाराजांचा मावळा तानाजी मालुसरे रात्री 2 वाजता कोंढाणा किल्ला चढला होता आणि आजचे मावळे रात्री 2-2 वाजेपर्यंत पॅकवर पॅक चढवायला लागलेत. आम्ही नेमकं काय घेतलं महापुरुषांकडून? आम्हाला महापुरुष समजलेच नाही. jijau मासाहेब जेव्हा पुणे शहरामध्ये आल्या होत्या, छोटासा शिवबा त्यांच्यासोबत होता. पुणे शहर मुरार जगदेवाने उद्ध्वस्त केलं होतं. आदिलशहाचा सरदार होता मुरार जगदेव. त्यांनी संपूर्ण शहर उद्ध्वस्त केलं आणि उद्ध्वस्त केल्यानंतर त्या शहराला उद्ध्वस्त केल्याच्या नंतर तिथे एक लोखंडी पहार खुपसली, एक उलटं खेटर लावलं, म्हणजे ही जागा अपशगुन आहे, इथे आता कोणीही राहू शकत नाही, जर इथे कोणी राहिलं तर त्याचा निर्वंश होईल, त्याचा वंशही शिल्लक राहणार नाही. मग जिजामातांनी प्रत्येक अंधश्रद्धेला मुठमाती दिली, प्रत्येक अंधश्रद्धा दूर केली. कोणीही राहायला तयार नव्हतं, त्या शहरामध्ये यायला तयार नव्हतं. मासाहेब jijau स्वतः आल्या, बाल शिवबाला घेतला आणि लोकांना आवाहन केलं, अरे या, मी अगोदर येते. जिजाऊंनी ती लोखंडी पहार शिवाजीराजांच्या हाताने काढली आणि फेकून दिली, ते खेडर फेकून दिलं आणि त्या जमिनीमध्ये सोन्याचा नांगर फिरवला आणि लोकांना विश्वास दिला की तुम्हाला शत्रूपासून वाचवण्याचं काम माझा शिवबा करेल. एक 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 माणूस यायला लागला. आज आपण जे पुणे शहर पाहतो का, ते शहर मासाहेब जिजाऊंनी वसवलेलं शहर आहे. आज अनेक शहरांची नामकरण व्हायली सर. माझी अशी इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये पुणे शहराचं नाव सुद्धा जर jijau नगर झालं तर खऱ्या अर्थाने ही आपल्या महाराष्ट्रासाठी सन्मानाची गोष्ट असेल. कारण ज्या काळामध्ये पुणे शहरामध्ये कोणी जायला तयार नव्हतं, पूर्ण शहर बेचिराग झालं होतं, आपल्या भाषेमध्ये काळं कुत्रं पण शहरात नव्हतं, पण त्या काळामध्ये जिजामातांनी एका एका माणसाला गोळा केलं. श्वापद येत होते, लांडगे कोल्हे त्या शहरामध्ये येत होते. आणि मग अशा वेळी लोकांना भीती वाटत होती, पिकाचं नुकसान होतं तर करायचं काय? तेव्हा मासाहेब जिजाऊंना एक युक्ती सुचली. जिजाऊंनी सांगितलं की जो कोणी एखाद्या लांडग्याची किंवा कोल्ह्याची शेपूट घेऊन त्याला मारायचं, त्याची शेपूट घेऊन आमच्या समोर येईल, त्याला आम्ही सोन्याचं कडं देऊ. अनेक माणसं गोळा व्हायला लागले. त्यातच भीमा लोहार नावाचा एक माणूस होता, अतिशय शरीराने धिप्पाड धांडगा असा होता. रस्त्याने जात असताना अचानक त्याच्यासमोर एक कोल्हा आला. त्या कोल्ह्याला त्यांनी पकडलं, कोल्ह्याला मारलं आणि मारून तो निघून जात होता. हाताचे त्याच्या रक्तानं लालबुंद झालेले हात एका माणसानं पाहिल्याने विचारलं, अरे तू काय केलं? तो म्हणला काही नाही, वाटामध्ये कोल्हा आडवा आला होता, त्याला मारलं, म्हणलं निघालो पुढे. त्या माणसाने सांगितलं, अरे मग त्या कोल्ह्याची शेपूट कुठे? तो म्हणला आता शेपूट काय करायची बाबा? ते म्हणलं, अरे तुला माहिती आहे का, जर तू शेपूट घेऊन जर तू मासाहेब जिजाऊंकडे गेला तर तुला सोन्याचं कडं मिळणार आहे. हा वापस गेला, त्या कोल्ह्याची शेपूट कापली आणि ती शेपूट घेऊन जिजाऊंकडे गेला. जिजाऊंनी पाहिलं, त्याला विचारलं तुझं नाव काय? तो म्हणला भीमा लोहार. म्हणजे जिजाऊंनी काय केलं, फक्त छोटीशी छोटीशी जरी गोष्ट दाखवली असली, तो भीमा लोहार मासाहेब जिजाऊंकडे सोन्याचं कडं घेण्यासाठी गेला नव्हता, तर त्याला जिजाऊंना पाहायचं होतं, शिवबा राजाला पाहायचं होतं. आणि अशी कर्तृत्ववान माणसं जिजाऊंनी एक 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 गोळा करायला सुरुवात केली.
जिजाऊंनी त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना शिक्षण दिलं होतं. आज शिकण्यासाठी एवढे सारे लेकरं, सरांना मी विचारलं, सर म्हणजे 200च्या आसपास लेकरं आहेत त्यांच्या गुरुकुलमध्ये. जिजाऊंनी त्या काळामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय योग्य असं शिक्षण दिलं होतं. त्यांना युद्धकला, प्रत्येक कलेचं शिक्षण दिलं होतं. मग आज आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांकडून, मासाहेब जिजाऊंकडून हे गुण घेता येतील का याचा विचार आम्ही केला पाहिजे. युवक दिनाच्या माध्यमातून सांगायचं असेल तर स्वामी विवेकानंदांसारखा युवक, ज्या युवकाने अमेरिकेच्या शिकागोमध्ये गेला आणि शिकागोमध्ये जाऊन आपल्या देशाचा पताका फडकवला, त्या स्वामी विवेकानंदांबद्दल आपण किती पुस्तकं वाचलेत? आपण काही वाचतच नाहीत ना. जेव्हा विवेकानंद शिकागोमध्ये गेले होते, शिकागोमध्ये भाषण करायचं होतं, सर्व धर्म परिषद होती, प्रत्येक जाती धर्माचा माणूस येत होता आणि माझा धर्म कसा श्रेष्ठ आहे सांगण्याचा प्रयत्न करत होता. पण जेव्हा विवेकानंद भाषण करण्यासाठी आले तेव्हा विवेकानंदांनी फक्त पहिले 5 शब्दांचा जो उच्चार केला, ते 5 शब्द ऐकून त्या ठिकाणी उपस्थित असणारे 7000 लोक उभे राहून 2 मिनिट फक्त टाळ्या वाजवत होते, टाळ्यांचा कडकडाट होत होता. विवेकानंद गेले सभागृहामध्ये, उपस्थित राहिले आणि पहिले 5 शब्द होते sisters and brothers of America. कारण प्रत्येक मनुष्य येत होता आणि प्रत्येक जण म्हणत होता ladies and gentlemen, ladies and gentlemen. परंतु विवेकानंद म्हणाले sisters and brothers of America आणि पुढे ते म्हणाले ही आहे माझ्या देशाची संस्कृती, इथे असलेल्या प्रत्येक महिलेला आम्ही आमची बहीण मानतो आणि प्रत्येक पुरुषाला आम्ही आमचा भाऊ मानतो. ही संस्कृती आमच्या देशाची आहे, ती संस्कृती मी तुमच्यासमोर सांगण्यासाठी आलोय. आपल्या देशाचा पताका विदेशामध्ये त्यांनी फडकवला. त्या विवेकानंदांकडून आम्हाला हे घेता येईल का? त्यांचे पुस्तकं जर तुम्ही काही वाचले ना तर एवढे प्रेरणादायी पुस्तकं त्यांचे आहेत ना, त्या पुस्तकामधून नक्कीच तुम्हाला प्रेरणा मिळू शकते. एकदा विवेकानंदांकडे एक मनुष्य गेला, एक तरुण गेला. त्या तरुणाने विवेकानंदांना विचारलं की मी खूप प्रयत्न करतोय, खूप अभ्यास करतोय, पण मला सक्सेस मिळत नाही, मला यश मिळत नाही, काही ना काही अडचणच येते, मला मी काय करू? विवेकानंदांनी त्यांच्याकडे कुत्रा होता पाळलेला, तो कुत्रा त्या युवकाच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं की या कुत्र्याला तू काय कर, थोडंसं बाहेर जाऊन फिरून आण, 10-15 मिनिटात वापस ये, मी तुला सांगेल. त्या तरुणाने तो कुत्रा घेतला, कुत्र्याला घेऊन बाहेर फिरण्यासाठी निघून गेला. थोड्या वेळानंतर तो वापस आला. आल्यानंतर पाहिलं तो मनुष्य चांगला होता, परंतु कुत्रा मात्र दमलेला होता, थकलेला होता. विवेकानंदांनी त्या तरुणाला विचारलं, अरे असं काय झालं, तो कुत्रा तर चांगला थकलाय पण तू मात्र व्यवस्थित दिसायलास, याचं कारण काय? तो तरुण विवेकानंदांना असं सांगतो की स्वामीजी, मी जेव्हा बाहेर रस्त्यावरती या कुत्र्याला घेऊन गेलो तेव्हा कोणतीही गाडी आली की हा कुत्रा त्या गाडीच्या मागे जायचा, कोणताही माणूस आला की त्या माणसाच्या मागे हा कुत्रा जायचा, कोणी दगड फेकला की त्या दगडाच्या मागे हा कुत्रा जायचा, मी मात्र जागेवरच उभा होतो ना, म्हणून मी दमलो नाही आणि तो कुत्रा दमला. विवेकानंद म्हणाले, तू माझ्याकडे का आला होतास? तो म्हणाला, स्वामीजी मला यश मिळत नाही, सक्सेस मिळत नाही, म्हणून मी तुमच्याकडे आलो होतो, मला काहीतरी मार्ग सांगा. विवेकानंद म्हणाले, अगदी असंच त्या कुत्र्यासारखंच करायचं म्हणले. तो कुत्रा काय करत होता, कोणतीही गाडी आली की त्या गाडीच्या मागे धावत होता ना, म्हणजे त्याच्या ध्येयाच्या दिशेनं तो अडथळा निर्माण करत होता. आपल्या सुद्धा जीवनामध्ये जेव्हा आपण यश मिळवण्याचा प्रयत्न करतो, सक्सेस मिळवण्याचा प्रयत्न करतो, आपल्याही जीवनामध्ये असेच अडथळे असतात, डिस्ट्रॅक्शन्स असतात. आता तुम्ही हॉस्टेलला आहात, खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण मी बघतो आता गावामध्ये मी जेव्हा ट्युशन घेतो ना, मुलांकडे मोबाईल झालेतच घराघरामध्ये, आणि मुलं घरी आईवडिलांना खोटं सांगतात की आमचा ऑनलाईनचा अभ्यास आहे, शाळेतल्या सरने अभ्यासच सांगितलाय, आणि असे खोटं कारणं सांगून मुलं मोबाईल घेतात आणि मोबाईल हे डिस्ट्रॅक्शनचं सगळ्यात मोठं कारण आहे.
आपल्याला आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करता येईल का, याचा विचार आम्ही केला पाहिजे. विवेकानंदांनी त्या तरुणाला सांगितलं की तू तुझ्या ध्येयावरती लक्ष केंद्रित कर, त्या कुत्र्यासारखं तू इकडे तिकडे भरकटू नको. तुझं ध्येय काय आहे, त्या ध्येयाच्या मार्गावरती जर तू राहिलास तरच तुला सक्सेस मिळेल. अशा मोठ्या विचाराचे हे मोठे व्यक्ती विवेकानंद, त्यांचीही जयंती आज आपण साजरी करतोय. त्यांच्याकडून.